हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार, तर श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर मी चालली आज केंद्रात स्वामीचं दर्शन घेण्यासाठी. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि साडेसहाची आरती असते. घरापाशी पाऊस खूप लागला, त्याच्यानंतर आधीमध्ये नव्हता, आता परत पाऊस लागला ते आणि आता आम्ही आलो गावात. थोड्या वेळातच आता आम्ही केंद्रात पोचतो. आता इथं बघा आलो केंद्रात. आता तुम्हाला हे समोरच दिसतंय बघा, तुम्हाला दाखवते आता. तिथून टर्न मारला, हा एक रस्ता आहे, तिकडं पाठीमागून पण एक रस्ता आहे. आणि आता मी आलो बघा केंद्रात. आता गर्दी किती आहे, हे समोरच आहे ना केंद्र आहे. आणि गर्दी बघा किती, आज गुरुवार आहे तर खूप गर्दी असते. तुम्ही पण जवळपास राहत असलं तर तुम्ही पण या केंद्रात आणि स्वामींचं दर्शन घ्या, नामस्मरण करा. श्रावण महिन्यात केंद्रात पारायण चालू आहेत, तर तुम्हाला पण करायचं असलं तर करू शकता आणि येऊ शकता इकडे पण तुम्ही पण पारायण करायला. आता समोरून तर खूप गर्दी होतं. आता आम्ही पाठीमागे आलो, लाईनीत थांबलो आहे. आता लाईनीत दर्शन घ्यायचं स्वामींचं. केंद्रात जो पोचलो तर आरती झालेली होती आणि बाहेर सगळी गर्दीच होती. आणि नंतर कशी आम्हाला आरती भेटलीच नाही, लेट झाला आम्हाला यायला. तर आम्ही बाहेरच थांबलो. तिथं मग नंतर लाईनीत आतमध्ये आलं, महाराजाचं दर्शन घेतलं. आणि आता तुम्ही पण महाराजाचं दर्शन घ्या. आणि आता मी इथं मुजरा करते आणि एक माळ जप करायला बसते स्वामीच्या समोर. एवढ्या गर्दीत पण स्वामीचं दर्शन छान झालं. दर्शन तर छान झालं. आता आम्ही घरी निघालो आणि साडेसात पावणे आठ वाजले असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.